वाडी रत्नागिरी श्री जोतिबा देवाच्या मंदिरात चैत्र यात्रेनंतर पारंपरिक पाकाळणीसाठी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय मंदिर समितीनं घेतलाय. सोमवार 28 एप्रिल रोजी पहाटे 4 ते दुपारी 3 या वेळेत भाविकांना दर्शनासाठी मंदिर बंद राहणार आहे. त्यानिमित्तानं देवस्थान समितीनं भाविकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. पन्हाळा तालुक्यातील वाडी रत्नागिरी इथं दख्खनचा राजा श्री जोतिबा देवाच्या चैत्र यात्रेनंतर मंदिर स्वच्छतेचा पारंपरिक विधी अर्थात पाकाळणी सोमवार 28 एप्रिल रोजी सकाळी होणार आहे. त्यामुळं सोमवारी पहाटे 4 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. भाविकांनी याची नोंद घ्यावी आणि देवस्थान समितीला सहकार्य करावं असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं केलंय. 12 एप्रिल रोजी श्री जोतिबा देवाची वर्षातील सर्वात मोठी चैत्र यात्रा पार पडली. मात्र यात्रेनंतरही गेल्या 15 दिवसांपासून भाविकांची मोठी गर्दी मंदिरात पाहायला मिळते. यात्रेनंतर दरवर्षी गुलालानं नटलेलं मंदिर, मंदिर शिखर आणि परिसर पूर्णतः पाण्यानं स्वच्छ धुतला जातो. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती मंदिराचे पुजारी, गुरव समाज आणि काही निवडक भाविकांच्या सहभागातून हा पाकाळणीचा विधी केला जातो. सोमवारी सकाळी पाकाळणी पूर्ण झाल्यानंतर दुपारी 3 नंतर मंदिर दर्शनासाठी पुन्हा खुलं करण्यात येईल.